Hey, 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 hey. <laughs> म्हणजे काय पदर तुझा मी सोडायसाठी धरलाय काय मला तू ना हात बीत लावू नको मी तुला आताच सांगते अरे मला तुला तु, आवडते माहिती आहे का पण मला नाही आवडत तू तू प्लीज दररोज माझा रस्ता नको आडवत जाऊ तुला मी आवडत नाही अगं माझ्यासारखा का बोरग का आवडत नाही तुला <laughs> अरे तुझा नवरा मेला तुझ्यासारख्या पुरीला मी ऍक्सेप्ट करतो ही तुझं नशीब समज आणि तुला मी आवडत नाही पण ना, ना मला नाही ना तू ऍक्सेप्ट काय कस काय ऍक्सेप्ट नाही तस पण तुला असा सहारा कोण देत नाही अरे मी गावात देतो आपला वट काय गावात माझ्यासोबत लग्न केलं ना ताकद नाही तुझी वाकड्या असे नजरेने लोकांची बघायची आणि तू कुशाला का मला तुला म्हणलं ना मला हात नको लावू किती वेळ सांगू तुला मी रडताना बाई किंटा गेला तिकड अरे मी काय खातोय काय तुला एवढं लगेच रडायला तुला मी किती वेळा सांगितलंय दररोज सारखं माझं रस्त नको आठवत जात जाऊ माझं लग्न झालेलं आहे विधवाय मी माझ्यापेक्षा चांगली मुलगी भेटेल तुला म्हणूनच सांगतोय तुला एक तर विधवेला कोणी ऍक्सेप्ट करणार नाही मी करतोय तू आहे ना तू अशी एकदम हॉट आहे मला तू आहे ना लय आवडते खरं सांगायचं म्हणजे तू आणि तू अशी लाज का तर गाव करती गाव माहिती का तुला समजत नाही माझी फीलिंग समजत नाही आणि एक काम करू चल जाऊ दे आपण <laughs> मी तुला किती वेळ सांगू तू नको कर ना करू माझ्या नाते लागू माझं एक तर लग्न झालेलंय आहे कोणी बघितलं ना तर काय वाटतं बघितलं त्यात काय दवा असं काय का काय दवा असं म्हणजे मला हात नको मी तर किती वेळ सांगू हात नको लाव म्हणजे मला मला जाऊ दे अरे ना जाऊ दे तू मला नको नाही सांगितले मला नाही काम कर मी तुझ्या घरी येतो की माग निघाला टेंशन घेऊ नका आणि तुला जर वाटत असेल ना की मी असं काय करू एक काम कर माझी गर्लफ्रेंड बनवून राहा ना टेंशन घेऊ नको तू हे संस्कार नाही केले माझ्या आई बापांनी माझ्यावरती वरती कसले संस्कार अरे त्यात काय होते दावा तू माझी एक काम कर हे खालो का असे ना नजराने फक्त काय माहितीये का विधवा भाईकड अरे तुला सांगितलं <laughs> <तो, आरे तुण, laughs> <जीधे> <laughs> ना तुला विधवा मनाची सुद्धा गरज नाही तू माझ्यासोबत लग्न कर हे बघ मला नाही लग्न बिग्न करायचं अरे मी का तू काय सांगेन मला नाही लग्न करायचं तुझ्या सोबत माझं वाईट आहे का दुसरं कोणी आवडतं का नाही मग मग काय अडचण तुला नाही ना आवडत हा तुला सांगितलं ना जायचं नाही माझं तुझ्या लोर एक काम कर आपण लग्न करू सांगतो तुला एक काम हे बघा मला ना थोडा टाइम हवाय टाइम विचार कर दोन दिवस दिले दोन दिवस दोन दिवसांनी तो हा उत्तर दिलं पाहिजे माहिती का असं तुम्ही फोर्स नाही करू शकत मला जे उत्तर देते ते मी देईन पण हात नको लाव मला प्लीज अरे होणारा नाव राय तुझा मी बघते पुढचं पुढं मी जाते आता पाखरू आहे ना पाखरू कांडत असतो मी पोरगी कवाची गेली बाय पाण्याला अजून कशी आहे ना काय काय झालं काय झालं काय हा रडू नको तर काय झालं अगं रडू नको पण काय तू पाण्याला गेले होते ना मग झालं हांडा मोकळ घेऊन आली काय झालं अगं नको रोडू काय झालं ते सांगा नसते आल्यापासून रोड पाणी नाही आणलं झालं काही समजा ना कुठं नाही सांगू मी तुम्हाला आम्हाला कसं कळम बर तू आठवडा झाला मी काहीच नाही तुम्हाला सांगितलं सगळं एकटीच सहन करते पण काय झालं नीट नाटक सांगितलं तर कळ नायच पोरग नाही का <laughs> दररोज मी पाण्याला त्याला जाते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता आडवतो मला झेडतो हा काय मला लग्नाच विचारतो त्याला माहिते ना मी विधवाय <laughs> का आता लोक करणार आता पाचलाकडे तोंड बंद करणार आता रोज कोणी मग आपण दुसरं येऊन छेडकाडेल आपण का विषय पुरणार का तिला आज ना उद्या आपल्याला त्याचं करून द्यावं लागेल मला नाही करायचंय करायचं आम्ही आहोत पर्यंत ठीक आहे काय तू सांग आता आम्हाला वाटत नाही का आमच्या पोटचं चिकरू गेले मग तुझं आता किती वैर अशी राहिली आता आता जाऊन भांडू शकतो कोणाला काही करणार कुठं रोज भांडणार चांगलं स्थळ पाहू आणि एखाद्या लग्नाला तयारी दाखवली करावंच लागणार आपण काय पाटलाकडे जाऊन पोळाकडे पण तू ऐक मानाची तयारी ठेवू रोज हे प्रकार होणार आहे म्हणले की लोकांच्या नजरा चांगलं नसतं काय कर मी आता काही नको आता नको टेन्शन घेऊन जातो त्या पाटलाकडून त्या पोराकडे पाहतो तुला असं पाहिलं ना की आमचं बी जीव तिळतिळ तुटतो आम्हाला वाटत नाही का आमचे पुढचं पोरगी गेले अगं तू तर वर्षभर त्याच्या संग लग्न करून राहिले मी आता आग पोटात नऊ महिने वाढवून त्याला आला आमचा मोठा केला माझ्या जीवाला किती वेदनावत असतील हा तुम्ही म्हणता लग्न कर शिराव मी कसं विसरूत आण ना त्यांच्या सोबत घालवले प्रत्यक्ष तुम्ही मला म्हणतात ना दुसऱ्या लग्नाच त्यावेळेस माझं मन मला लय खात मला आठवण येते त्यांची पण तुला तुझ्या मनाची तयारी करावंच लागन तुला आम्ही सांभाळणार नाही सांभाळणार आयुष्याला नाही जाणार आम्ही असे प्रसंग तुला रोज अनुभवायला भेटतील कोर कुणा कुणाशी सामना करशील आम्हाला असं म्हणत नाही का आमच्या पोराची आम्ही मग विसरायचा प्रयत्न करतोय ना पण ते एक दुःख काम हे विसरायचा प्रयत्न करतो तू समोर राहिली की परत तेच पडून त्याच्यात जात असे उद्योग आणि असं रोज तुला कुणी छेडेन मग तेच करायचं का कर रोज रोज तू कवर त्यांना नाही हे करणार आहे आम्ही तरी कुठपर्यंत पुरणार तुला आई आम्ही युकु जाऊं तेच नाही बाबा मी पण येणार तुमच्या सोबत आपण सगळे जाऊ ना काहीतरी मोक्ष मोक्षास लाव कव्हर चला बरं चला रोज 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 कवर ते पुरीला त्रास देणार आहे चल बर पाहू त्याच्याकडे काय नेमकं त्याचा म्हणणं ते पाहू का विचारावं लागेल का म्हणूनच पुरीला त्रास देऊ हा आठ दिवस झाले तस पुरीच्या माग लागलाय ठीक आहे बसले इथं काय रालाय तुला मग काय हा कमून आमच्या पोरीला हे करतो त्रास देतो तू त्रास कुठे दवा आणि मी तू म्हणली दोन दिवसाची मुदत दि मला आता तू असं काय केलंय लग्न तर मला काय डायरेक्ट तुझं तोंड तोंड नाही चांगलं टकोर फोडायचं तिच्याशी तू सुरिक जमवतो का तिला तुला बाप आहे ना तुझे बापाला सांगायचे ना जाऊन मग तुला विचारा म्हणून एक तर विधव्या बाई लग्न करीत नाही निघाला का मला लग्न करतो तुला असं वळण लावलंय का हा पाटील एपोर्ण छेड काढली आमच्या सुनबाईची खरं बाबू मला लग्न करायचे आबा बरोबर लग्न करायचे छेड काढून लग्न करते काय छेड नाही काढली मी अशी तिला रोडवरती मागणी रोडवर हात धरून पण रोडवर हात धरून मागणी होती का घरदार त्याच्या घरी कुणी का नाही कोणाच्या त्यांच्या घरी कुणी का नाही त्यांच्या घरी सासू सासरी आहेत अरे पण सासू सासरे आहेत मला सांगायचं मी त्यांच्याकडे गेलो असतो हे उद्योग कुणी करायला सांगितले मला गावात असेल ना असं पार उरती तरी इतर मला जावड अरे त्याच्या सासऱ्याला म्हण सासूला बापाला मला सांगायचं मी विचारलं असतं तुला आवडत हे कुणी उद्योग करायचं तुला मी होतो माणसं गोळा झाल्यावर जरा म्हणून आम्ही पोलीस जाणार होतो आबा मी म्हणलं बिगर नावराची पुरगी हिच्याबरोबर कोण लग्न करणार आहे म्हणून मी तिला मागणी घातली रोडवर लागणार डायरेक्ट रोडवर मागणी त्यांना घर ऐकलं तुला तुला बी एक बहीण आहे ना तिची अशी कोण रस्ते छेड काढलं मग काय करताना तुम्ही ही बहीण आहे तुझी त्यांच्या पोरावीरा छेड काढली आणि जर रस्त्यात तर पण आम्ही काल झालं काय आता काय झालं आठवडा झाला मला नुसतं चेडतोय तो मी जेव्हा पाण्याला जाते ना त्यावेळेस नुसतं माझा रस्ता आडवतोय मला ना सांग ना मला आवडते अरे पण मला नाही आवडत तू सांगणारच अरे पण तुला शोभत काय घरी बाप आहे मोठी बहीण आहे आम्हाला तरी आहे म्हणलं पाहिजे छेडकाडा कमी करतील काय पोर गावात पोर नाही दुसरी त्याला समजून सांगा बर तुझ्या चकाराची लग्न नाही बाबा मला नाही करायचं असले मुलाशी लग्न ठीक आहे संपला विषय परत त्या पोरीकड जर वाकडे नजरेन बघितलं तू तर असा मारेल घरात कुठ कुठू काटील तू त्याच्या पुढं पाठीन मी जर माझ्या घराच्या भोवताली फिरला म्हणणार नाही पाठला एक पाय काढल दुसरा पाय मी काही सुद्धा म्हणणार नाही त्याच्या ना। पुढे मी पण मला माहिती पण आता मग म्हणलं बघा याची इच्छा काय त्याची इच्छा असली तर करून टाकू काय करत माझ्याशी असं वागलंय पण दुसरे कोणते मुलीशी नको वागू हे कर जाणीव ठेवू जरा चल